नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा केज तालुका नाहोली या गावामध्ये. तर ह्या ठिकाणी जवळपास 3-3.5 एकरची किती, तर जवळपास आपण 2 एकरची पट्टी आपण चेक केलेली आहे आणि 2 एकरच्या पट्टीच्या जवळपास आपल्याला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे ह्या ठिकाणी. तर बोरचा पॉईंट चांगला आहे, जेणेकरून इथं कमीत कमी 1.5 इंचापासून ते 2.5 ते 3 इंचापर्यंत पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. 1-2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण पाणी मात्र चांगलं आहे, जेणेकरून ह्यांचं 2-2.5 एकर पूर्ण पाण्याखाली येईल एवढं पाण्याची रेंज आहे. बघू आता PQWT लावून याची खोली काय आहे ते कन्फर्म करू, चेक करू, त्याच्यानंतर पूर्ण डिटेल माहिती देऊ आपण. ओके. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट निघालेला आहे. हे जवळपास 2 एकरच्या क्षेत्राच्या एकदम कडेवर, बांधाच्या कडेला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर ह्या ठिकाणी खोली होणार आहे 150 ते 300 ह्याच्या दरम्यान पहिला टप्पा आणि 400 ते 450 मध्ये दुसरा टप्पा. लूज आहे पण काही हरकत नाही, बोर काही चॉकअप होण्यासारखे चान्स नाही. तर पाणी मात्र 2 वेळेस पाणी लागणार आहे. बोल्डर मात्र वर आहे, जेणेकरून 150 ते 300 मध्ये बोल्डर आहे. पाणी मात्र चांगलं आहे. कमीत कमी 1.5 इंच, लक लागली तर 2 ते 2.5 इंच पाणी लागेल, पण कमीत कमी 1.5 इंच. 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे. ओके, चला.
सपोर्ट है ये
वो काय टोपीवाला.
माइक नहीं ले गया. सब बोल रहे हैं और जिसके ज्यादा रहता अच्छा रहता. अपना क्या करेंगे? हाँ, अभी इसको 7 रुपए.
पाणी पडे.